मराठवाड्यात पावसानं थैमान घातलंय. गेल्या चार दिवसांपासून धाराशिव, बीड, जालना, लातूर, परभणी अशा सगळ्याच जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली असून शेतकऱ्यांचा खरीप हंगाम पाण्याखाली गेलाय. गावोगावी नुकसानीच्या पंचनाम्यांना सुरुवात झाली आहे. सत्ताधाऱ्यांपाठोपाठ विरोधकही आज मराठवाड्यातील अतिवृष्टीच्या नुकसानाची पाहणी करणार आहेत. आजपासून उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. उद्धव ठाकरे संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिवचा दौरा करतील. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची ते पाहणी करतील. त्यांच्यासोबत खासदार संजय राऊत, शिवसेना नेते अंबादास दानवे आणि मिलिंद नार्वेकर असतील. शिवसेना ठाकरे गटानं मराठवाड्यातील नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी केंद्राकडे दहा हजार कोटी रुपयांच्या मदतीच्या पॅकेजची मागणी केली होती. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी आज शेताच्या बांधावर जात अतिवृष्टीग्रस्तांची विचारपूस केली. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यात harshvardhan sapkal शेतीची पाहणी त्यांनी सुरू केली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर कैफियत मांडताना एबीपी माझाच्या वृत्ताचा उल्लेख केला. एबीपी माझाच्या ड्रोन शूटचा उल्लेख करत शेतकऱ्यांनी घडलेला सगळा प्रकार सपकाळ यांना सांगितला. अतिवृष्टीचं संकट टीव्हीवर दाखवलं, मग पंचनामांचा फार्स कशाला, असा सवाल शेतकऱ्यांनी केलाय.
पाणी सुद्धा करण्याची आवश्यकता नाही, कारण सरकारकडे ऑलरेडी त्याच्या नोंदी असतात. आणि मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. marathwada कधी ओल्या दुष्काळात सापडतो, कधी कोरड्या दुष्काळात. तर मराठवाड्याच्या लोकांची शोकांतिका आहे की सरकारने काल मंत्रिमंडळातले एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी पाहणी केली. मला सरकारला एवढी विनंती करायची, पाहणी करण्याची गरज नाही, कारण तुमच्याकडे कर्जमाफ करायला, उद्योगपतीचे कर्जमाफ करायला पैसा आहे. अदानी अंबानी सारख्या तुम्ही सवलत देऊ शकतात आणि बळीराजाला तुम्ही वाऱ्यावर सोडतात. शेतकऱ्याचं सरकार म्हणून तुम्ही घोषित करतात. जर तुम्हाला
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची भेट घेतली. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा तसंच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे केली आहे. यासह अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर राज्याला विशेष पॅकेज देण्यात यावं अशीही मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे.
केंद्र सरकारनी ही महाराष्ट्राला मदत करावी ही विनंती करण्यासाठी मी माननीय शिवराज सिंग चव्हाणांना भेटले. तातडीने ते माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत आणि म्हणले की जा म्हणजे जर मुख्यमंत्री म्हणतील त्याप्रमाणे, पण जर म्हणतील तर ते म्हणले की मी स्वतः महाराष्ट्रात ही काय परिस्थिती बघण्यासाठी नक्की आहे.
मराठवाड्यातल्या प्रलयानंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं तातडीनं मदत करावी यासाठी विरोधक आग्रही आहेत आणि अशातच पंधरा दिवसात पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्या, अन्यथा सरकारविरोधात मोर्चा काढू असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं दिलाय.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मराठवाड्याचा पाहणी दौरा केला. मुख्यमंत्र्यांनी फडणवीसांनी लातूर, सोलापूरमध्ये तर एकनाथ शिंदेंनी धाराशिवमध्ये दौरा केला. अजित पवारांनी सोलापूर आणि धाराशिवमध्ये झंझावाती दौरा केला. दरम्यान महापुरातल्या जनतेला सावरण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी मदतीचा हात पुढे केलाय. महायुतीमधील तीनही पक्ष भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील आमदार खासदारांनी एक महिन्याचा पगार पूरग्रस्तांना मदत म्हणून देण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान महायुतीचे मंत्री आजही दुष्काळग्रस्त भागातील नुकसानाचा पाहणी दौरा करतील. उपमुख्यमंत्री अजित पवार बीडमधल्या नुकसानाची पाहणी करतायत. मंत्री छगन भुजबळ नाशिक, मकरंद पाटील परभणी, दादा भुसे हिंगोली तर पंकजा मुंडे बीड जिल्ह्यातील नुकसानाची पाहणी करतील. काँग्रेसच्या ताब्यात गेलेला नागपूर पदवीधर मतदारसंघ पुन्हा मिळवण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. याच्या पूर्वतयारीसाठी आज पक्षाची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित असतील. दोन हजार वीस मध्ये काँग्रेसच्या अभिजित वंजारी आणि संदीप जोशींचा पराभव केला होता. दोन हजार सव्वीसच्या शेवटी ही निवडणूक होणं अपेक्षित आहे. भाजपनं पाच लाख मतदान नोंदणीचं उद्दिष्ट ठेवलंय. माजी आमदार सुधाकर कोहळे यांच्यावर प्रमुख जबाबदारी सोपवली आहे, तर सुधाकर दिवे सहप्रमुख आहेत. लव जिहाद संदर्भात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आक्रमक झाले. नागपूरच्या जेरील लॉन इथं आयोजित गरबा उत्सवात सहभागी होणाऱ्यांचं आधार कार्ड तपासण्यात आलंय. तसंच येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना भगवा टिळा देखील लावण्यात आलाय आणि या संदर्भात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं याआधीच आपली भूमिका जाहीर केली होती. सरकारनं राज्यातील बेरोजगार तरुणांच्या स्वयंरोजगारासाठी ई बाईक टॅक्सी सुरू करण्याचा निर्णय घेतला, परंतु सध्या धावत असलेल्या बाईक टॅक्सी गैरव्यावसायिक आहेत. या बाईक टॅक्सीची नोंदणी व्यावसायिक करण्याची प्रक्रिया प्रचंड किचकट असून चालकांना त्यासाठी आरटीओच्या कार्यालयात खेटे घालावे लागत असल्याची खंत बाईक टॅक्सी चालकांनी परिवहन आयुक्तांना पत्र पाठवून व्यक्त केली. ही प्रक्रिया सुलभ आणि एकसमान न झाल्यास अनेक चालकांना पुन्हा बाईक टॅक्सी व्यवसायापासून वंचित राहावं लागेल. हे चालक अल्प आणि अत्यल्प उत्पन्न गटातील आहेत, त्यामुळे बाईक टॅक्सीचा व्यवसाय ठप्प झाल्यास मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं, असं अपना बाईक टॅक्सी असोसिएशनचं म्हणणं आहे. दिवाळीची चाहूल लागताच मुंबई महापालिकेमध्ये बोनसचे वारे वाहू लागलेत. प्रत्येक कामगार संघटनेनं बोनसची वेगवेगळी मागणी केली असून जास्तीत जास्त बोनसची मागणी करण्यात कामगार संघटनांमध्ये चढाओढ लागली आहे. मागच्या वर्षी मुंबई महापालिकेनं कर्मचाऱ्यांना एकोणतीस हजार रुपये बोनस जाहीर केला होता. दोन हजार तेवीसच्या बोनसपेक्षा तीन हजार रुपये वाढीव बोनस देण्यात आला होता. आता पालिकेची निवडणूक तोंडावर आली असून यंदाही घसघशीत बोनस जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र या बोनसमुळे मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर यंदा दोनशे पन्नास कोटी रुपयाहून अधिकचा ताण येणार आहे. मुंबईमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक घ्या असे आदेश मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला दिलेत, तर सरकारनं केलेली प्रशासकाची नियुक्तीही हायकोर्टाकडून रद्द करण्यात आली आहे. प्रशासकानं आधीच्या संचालक मंडळाकडे कारभार सोपवावा असंही हायकोर्टानं म्हटलंय. प्रशासक नेमण्याची कृती बेकायदाच नव्हे तर दुर्दैवी असल्याचंही कोर्टानं म्हटलंय. प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाच प्रशासकाची नियुक्ती केल्याची गंभीर दखल मुंबई हायकोर्टानं घेतली आहे.
आशिया चषकामध्ये पाकिस्तानच्या खेळाडूंनी बॅट दाखवत केलेल्या आक्षेपार्ह वर्तनाची bcci नं दखल घेतली असून त्या संदर्भात I C सीकडे पाकिस्तानी संघाविरुद्ध आणि खेळाडूंविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. साहिबजादा असं त्या खेळाडूचं नाव आहे. जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मदत करणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आली आहे. हल्ल्याच्या पाच महिन्यानंतर सुरक्षा यंत्रणांनी बुधवारी पाकिस्तानातील the resistance फ्रंटच्या दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या एका तरुणाला अटक केली. दहशतवाद्यांना विविध प्रकारची मदत पुरवल्याबद्दल पोलिसांनी कुलगाम इथल्या सव्वीस वर्षीय मोहम्मद युसुफ कटारिया याला अटक केली आहे. अटकेनंतर त्याला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. लडाखची राजधानी lehमध्ये नेपाळमधील जेनझी आंदोलनाची आठवण व्हावी असा प्रकार घडला. lehमध्ये विद्यार्थ्यांनी काढलेल्या मोर्चानंतर पोलीस आणि विद्यार्थ्यांमध्ये जोरदार धुमश्चक्री झाली. केंद्र सरकार आणि केंद्रशासित प्रदेश प्रशासनानं राबवलेल्या चार सूत्री कार्यक्रमाविरोधात विद्यार्थी संघटना आक्रमक झाल्या. विद्यार्थी संघटनांनी संपूर्ण बंदचं आवाहन केलं. सोनम वांगचुक यांचं उपोषण सलग पंधरा दिवस सुरू आहे. त्या समर्थनार्थ विद्यार्थी रस्त्यावर उतरले. लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा तसंच लडाखचा समावेश सहाव्या अनुसूचीमध्ये व्हावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. कोलकातामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे दुर्गापूजेच्या जल्लोषावर पाणी फिरलंय. अनेक मंडप पाण्यात बुडाले असून देवीसाठीची सजावट वाहून गेली आहे, तर काही भागातील पंडाल ओस पडलेत. मूर्ती, पूजा साहित्य आणि गर्दीने भरलेले परिसर आता उद्ध्वस्त झालेले दिसत आहेत. शहरात रस्ते इतके जलमय झालेत की लोकांना अक्षरशः पाण्यातून वाट काढत कार्यालयात पोहोचावं लागतंय. दरम्यान विजेच्या धक्क्यानं मृत्यू झालेल्या नागरिकांच्या कुटुंबियांसाठी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी थेट रस्त्यावर उतरल्या आणि वीज कंपनीला जबाबदार धरत मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची भरपाई आणि नोकरी देण्याचा आदेश दिलाय. आणि यानंतर थेट जाऊयात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार सध्या बोलतात.
पूर्वी शेतकरी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आत्महत्या करणारा राज्य म्हणून महाराष्ट्रामध्ये शेतकरी करतोय, शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही पीक विम्याचं वाटोळं केलं. निवडणुकीच्या पूर्वी एक रुपयात विमा, एक रुपयात विमा बोंबाबोंब केली आणि त्यानंतर त्यामध्ये जे काही ट्रिगर लावलेत त्यामध्ये या सगळ्या संकटामध्ये कुठेही शेतकऱ्याला मदत होणार नाही, पीक विम्याचे पैसे मिळणार नाही. आणि अशा स्थितीमध्ये सरकारने सर्व बाजूला काम करावं, सर्व कामं थांबवावी, पण शेतकऱ्याला भरपूर मदत करावी. किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत केल्याशिवाय हा शेतकरी जगूच शकत नाही. ही परिस्थिती आहे. केवळ मंत्री गेलेत, मुख्यमंत्री गेलेत, उपमुख्यमंत्री गेलेत आणि आपले नावाचे फोटोचे स्टिकर लावून मदत करण्याचा दिखावा काही मंत्री करतायत, काही मुख्यमंत्री करतायत, उपमुख्यमंत्री करतायत. काल ते लोकांनी सामान वापस घेऊन जा म्हणून सांगितलं. याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांचा रोष, कारण होत्याचं नव्हतं झालं, काही शिल्लक राहिलेलं नाही, जनावरं वाहून गेलेत, घरात काही राहिलं नाही आणि पीक पूर्णतः उद्ध्वस्त झालं, जमिनी खरडून गेल्या. मग अशा स्थितीमध्ये त्या बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या केवळ दिखावा करू नका, तर ठोस काय मदत करणार आहे सरकारने सांगितलं पाहिजे, तर शेतकऱ्यांना आधार वाटेल.
अजित पवार कर्जमाफीच्या मुद्द्यावरून अम, भडकले, आम्ही काही गोट्या खेळत नाही, आम्हाला माहित आहे, लाडक्या बहिणीला पंचेचाळीस हजार कोटी दिले असं वगैरे म्हणाले.
नाही, पण लाडक्या बहिणीला मतासाठी तुम्ही किती पैसे दिलेत, तर मतं घेण्यासाठी दिले ना. लाडक्या बहिणींचा वापर काय केला सत्तेमध्ये येण्यासाठी? नाही तर तुम्हाला कोण विचारलं असते महाराष्ट्रात? जनतेने नाकारलाच होता. लाडक्या बहिणींना तुम्ही थोडासा हे दीड हजार रुपये महिना सुरू केला आणि आम्ही देणार एकवीसशे देणार म्हणून सांगितलंय, एकवीसशेचा तर पताच नाही. आणि याचा वापर केवळ निवडणुकीसाठी तुम्ही केला. मग याचा अर्थ असा की शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार का? शेतकऱ्याच्या आत्महत्या बघत राहणार का अजितदादा? त्यामुळे माझा प्रश्न थेट हाच आहे की तुम्ही घोषणा केली, एक वर्ष होत आहे आता पुढच्या महिन्यामध्ये, आणि एक वर्षामध्ये जर सरकार शेतकऱ्यांना घोषणा करूनही जर कर्जमाफी करत नसेल तर तुमची नियत साफ नाही. तुम्ही बोल तुमचं केवळ बोलून वेळ मारून नेण्याचा तुमचा इरादा दिसतोय.
हो, अ, सरकार तुम्ही म्हणतात की चोपडी आहे.
हो, अजितदादा असंही बोलले की जो काम करतो त्याचीच तुम्ही मारता, असं देखील अजित पवार थेट बोलताना.
काय काम होत आहे महाराष्ट्रात? कुठला काम होत आहे? कुठल्या शेतकऱ्याला मदत मिळत आहे? अजितदादांना आमचा प्रश्न आहे, कुठला हमी भाव मिळतोय? अरे दोन हजार चौदाच्या पूर्वी सोयाबीनचा भाव होता, तो भाव आता मिळत नाही. दोन हजार चौदा च्या पूर्वी शेतकऱ्यांना कापसाला सात हजार आठ हजार रुपयापर्यंत भाव मिळत होता, साडेपाच हजाराला कोणी विकत नाही. आता एफसीआयने जे निकष लावले त्यामध्ये एकही शेतकरी एफसीआय कडे कापूस टाकू शकत नाही. का झोपलायत का तुम्ही? झोपलाय का सरकार? कुठे आहे तुमचं सरकार? कुणासाठी मदत करताय? बेरोजगार पूर्ण वाऱ्यावर सोडलात, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलात. काय काम करताय? कुठलं काम करताय?
भाऊ, अ,
रस्तेमध्ये खड्डे पडलेत, अपघाताचे प्रमाण वाढलेत, अनेक ठिकाणी बस जाऊ शकत नाही अशी परिस्थिती झाली, शाळांचं पोरांचं नुकसान होत आहे. मग तुम्ही काय करताय? कुठे आहे सरकार? काय काम करताय सरकार?
सरकारवर दबाव निर्माण करण्याचं महत्वाचं काम विरोधी पक्षाचं आहे. शेतकऱ्यांना मदत वाढवून देण्याचंही काम विरोधी पक्षाचं आहे. दबाव निर्माण करून विरोधी पक्षाचे किती नेते बांधावर आहेत शेतकऱ्यांच्या?
नाही नाही, आमचे सगळी खालची यंत्रणा गेली आहे. काल प्रदेशनी आमच्या कमिट्या करून पाठवलंय. आम्ही अठ्ठावीस तारखेपासून हा पुन्हा दोन दिवसाचा पाऊस दाखवल्यामुळे आम्ही थांबलो होतो. आमचा दौरा कालपासून होता, परंतु.
तर सरकारी कामकाजावरती वडेट्टीवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. आपण बातम्यांचा वेगवान आढावा पुढे सुरू ठेवूया.
taiwan आणि hong kong मध्ये धुमाकूळ घातल्यानंतर रागासा चक्रीवादळानं आता चीनमध्येही कहर केलाय. ग्वांगडोंग प्रांताजवळ पोहोचलेल्या या वादळामुळे मुसळधार पावसाचा तडाखा बसला असून अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत, तर काही रस्ते आणि काही ठिकाणी गाड्या पाण्यात वाहून जाताना दिसत आहेत. मकाओमध्ये तर छाती एवढ्या पाण्यात अडकून लोकांनी जीव वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. अनेक घरं आणि दुकानात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. taiwan, hong kong, चीन आणि फिलिपिन्ससाठी हे वादळ अक्षरशः शाप ठरतंय. या संपूर्ण घटनेत आपत्ती व्यवस्थापनाकडून जोरदार बचाव कार्य सुरू असल्याची माहिती आहे. taiwan मध्ये आलेल्या रागासा चक्रीवादळामुळे hong kong मध्येही मोठं नुकसान झालंय. अनेक हॉटेल्समध्ये पुराचं पाणी शिरलंय, त्यामुळे नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली आहे. पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे अनेक हॉटेल्स आणि रेस्टॉरंटच्या काचा फुटून पाणी आत शिरलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पाणी हॉटेलमध्ये शिरल्यानं लोकांची एकच धावपळ उडाल्याचंही दिसतंय. तर समुद्रातही दोनशे किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहताना आपल्याला दिसतायत. देशातील मोबाईल वापरकर्त्यांच्या संख्येत मोठी घट झाल्यानं टेलिकॉम कंपन्यांची चिंता वाढली आहे. महाराष्ट्रामध्ये टेलिडेन्सिटी एकशे आठ टक्क्यांवरून थेट एकशे तीन टक्क्यांवर आली आहे. ट्रायच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील टेलिडेन्सिटी पाच टक्क्यांनी घटली आहे. मोबाईल टॅरिफमध्ये वाढ आणि दोन सिम ठेवण्यात येणारी अडचण या दोन समस्या कारणीभूत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पूर्वी ग्राहक ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी दोन सिम कार्ड्स वापरायचे, मात्र आता महागडे पॅक आणि कडक नियमांमुळे त्यांनी अतिरिक्त कनेक्शन बंद केलंय. ट्रायच्या अहवालानं ही माहिती समोर आली आहे. इंग्लंडमधल्या स्वीडनमध्ये एका कारखान्यात भीषण आग लागल्याची घटना घडली. स्वीडनच्या ग्राउंडवेल परिसरात स्फोट झाल्यानंतर ही भीषण आग लागल्याची माहिती आहे. दरम्यान अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी दाखल होत शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली आहे. या आगीत दुर्दैव सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र आग नक्की कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट असून या आगीमध्ये एका कारखान्याच्या गोदामाचं मोठं नुकसान झालंय. दिल्लीमध्ये शारदा इन्स्टिट्यूट ऑफ इंडियन मॅनेजमेंटच्या पंधरा विद्यार्थिनींनी छेडछाडीचे गंभीर आरोप केल्यानंतर स्वामी चैतन्यानंद सरस्वतीला पकडण्यासाठी दिल्ली पोलिसांची शोधमोहीम सुरू आहे. चैतन्यानंदांनी विद्यार्थिनींना आकर्षित करण्यासाठी विविध युक्त्या वापरल्याचा आरोप आहे. या तपासादरम्यान चैतन्यानंदचे शेवटचं ठिकाण आग्रा असल्याचं समोर आलं असून सध्या गुप्तचर यंत्रणांच्या मदतीनं त्याचा शोध सुरू आहे. साठ कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणात आता शिल्पा शेट्टीची चौकशी होण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं या प्रकरणात raj kundra विरोधात आधीच तपास सुरू केला होता. मात्र आता चौकशी दरम्यान raj कुंद्राकडून शिल्पा शेट्टीच्या कंपनीच्या खात्यात पंधरा कोटी रुपये ट्रान्सफर झाल्याचं उघड झालंय. त्यामुळे शिल्पाची चौकशी अनिवार्य असल्याचं आर्थिक गुन्हे शाखेचं म्हणणं आहे. एवढी रक्कम नेमकी कुठल्या खर्चासाठी ट्रान्सफर झाली याचं स्पष्टीकरण आता तिला द्यावं लागेल. या आठवड्याच्या अखेरीस राज कुंद्रालाही पुन्हा चौकशीला बोलावलं जाणार असल्याची माहिती आहे.
बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये मोकाट कुत्र्यांची दहशत वाढली आहे. पुण्यातल्या वडगाव शेरीमध्ये अंगणात खेळत असलेल्या चिमुकलीवर मोकाट कुत्र्याने हल्ला केलाय. या हल्ल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये रेकॉर्ड झाली आहे. हल्ल्यात कुत्र्यानं चावा घेत त्या चिमुकलीला फरफटत नेलाय. चार कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये मुलगी जखमी झाली आहे. त्या ठिकाणी दोन पुरुष वेळीच आल्यानं पुढची दुर्घटना टळली आहे. अंगावर काटा आणणारी ही दृश्य आहे. चिमुकली घरासमोरच्या जागेत खेळत होती आणि त्यावेळी चार मोकाट कुत्र्यांनी या मुलीवरती हल्ला केला. एकानं तिचा हात किंवा पाय पकडून तिला अक्षरशः खेचत नेलं. वेळीच दोन पुरुष घटनास्थळी आले आणि त्यामुळे त्या मुलीची सुटका करण्यात आली. पण यामुळे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता जोर धरतीये. या सगळ्या घडामोडींचा आढावा घेतल्यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया.